बघ बाळा, चाललो थोडस फिरायला मार्केटमध्ये.
मम्मी मम्मी ते बघ माझं
असं काम होतं. हो ग, मांजरीचे पिल्ले कुठे?
हो ना, किती क्यूट आहे ना.
हो. छान कलर. आता आता कर हाय.
हाय.
बोल मग आता काहीतरी.
हा आता आमचा आज आम्ही जाता मार्केटमध्ये मम्मीचे
ते बघा, मार्केटमध्ये आलोय आम्ही, चाललोय आता.
गैरी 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 म्हणता गैरी रे म्हणत. मम्मी इथून घेऊ.
अर्धा किलो अद्रक. कांदे पन्नास रुपयाला पाच किलो कांदे. लसण साठ रुपयाला अर्धा किलो लसण. अद्रक पन्नास रुपयाला अर्धा किलो अद्रक. कांदे पन्नास रुपयाला पाच किलो कांदे. लसण साठ रुपयाला अर्धा किलो लसण. अद्रक पन्नास रुपयाला अर्धा किलो अद्रक. कांदे पन्नास रुपयाला पाच किलो कांदे. लसण साठ रुपयाला अर्धा किलो लसण. अद्रक पन्नास रुपयाला अर्धा किलो अद्रक.
हो? काय पसारा केला तू ह्यो? हा, एवढा पसारा पांगवत असते? हा,
मम्मी वाटते ना.
काय बनवते पण तू?
मी ना माझी मेकअप किट बनवतीये.
Makeup kit?
हा मेकअप किट.
इकडे बघ. हाय काय?
हाय.